बातमी वाडा तालुक्यातून समोर आली आहे. वाडा तालुक्यातील उज्जैनी ग्रामपंचायत हद्दीतील घायपातपाडा येथे दोन दिवसापूर्वी रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचे काम भर पावसामध्ये करण्यात आल्यामुळे आणि रस्ता दोनच दिवसामध्ये जाण्या येण्यासाठी खुला केल्याने शासनाचा कोट्यवधी रुपयाचा निधी वाया गेल्याचे संबंधित चित्रातून दिसत आहे. अनेक वर्षापासून प्रतीक्षित असलेला रस्ता करण्यात आल्याने गावामध्ये आनंदाचे वातावरण होते, परंतु हाच रस्ता आता पावसाच्या पाण्यात धुवून जात असल्यामुळे त्याच्या टिकाऊपणावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये गावामध्ये जाण्या येण्यासाठी गावकऱ्यांना हाच मार्ग असल्याने आणि दोनच दिवसापूर्वी बनवलेल्या रस्त्याची अवस्था अतिशय दयनीय झाल्याने शाळकरी मुलांना तसेच गावकऱ्यांना जीव मुठीत घेऊन या मार्गे जावे लागते. रस्त्याचे काम पावसाळ्यात केल्याने रस्त्यावरून चालणे धोकादायक झाल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे.
व्यापारपाडीकडे जाणारा रस्ता आमचा तेवीस तारखेला दुपारी बनवला, अख्खा चिखल चिखल झाला आहे. तर आम्हाला जाण्या येण्यासाठी
पाऊस चालू पाऊस चालू आहे. हे पाऊस असताना हा रस्ता बनवला आहे. हा चिखल होऊन जाऊ ना. हा कसा काय पावसाळीचा रस्ता तुम्ही चालू केलाय रस्ता?
आणि चिखल झाला आहे
दोन दिवस पाणी तो उघडू द्या ना, नंतर बनवा ना. आणि शेतात सगळे नुकसान आमची नुसतं आखा वाहून जाते त्याच्यामध्ये, शेताची नुकसान होते.
आणि बनवला तर.
हे चिखल झालाय.
पावसाळ्यात रस्त्याचे काँक्रीटकरणाचे काम करणे योग्य नाही. पावसाचे पाणी या काँक्रीटमध्ये मिसळून त्याची गुणवत्ता कमी होऊ शकते, तसेच कामामध्ये अडथळा येऊ शकतो आणि कामाची गुणवत्ता खालावू शकते. त्यामुळे अशी कामे पावसाळ्यात टाळली जातात. वास्तविक पाहता रस्त्याची कामे पावसाळ्यापूर्वी म्हणजे एकतीस मे पर्यंत पूर्ण करणे आवश्यक असताना तसेच या दरम्यान रस्ते काँक्रिटीकरणाचे कोणतेही नवे कामे हाती घेऊ नये असे शासनाचे आदेश असताना हा रस्ता बनवल्याने शासनाच्या आदेशाचे देखील ठेकेदारांकडून तसेच कामावर लक्ष ठेवणाऱ्या अधिकाऱ्यांकडून उल्लंघन झाल्याचे दिसते. दरम्यान हा रस्ता सुस्थितीत करून द्यावा असे गावकऱ्यांचे म्हणणे आहे.